असा लेकीचा ग जन्म दरवळावा सुगंधान, दरवळावा सुगंधान, दरवळावा सुगंधान. ज्याच्या पोटाला आली लेक ओवी ऐका ग आनंदान, ओवी ऐका ग आनंदान, ओवी ऐका ग आनंदान. लेक आली माझ्या पोटी चांदी सोन्याची ग पेटी, चांदी सोन्याची ग पेटी, चांदी सोन्याची ग पेटी. असा आनंद झाला बापाला साऱ्या गावाला जिलेबी वाटी, साऱ्या गावाला जिलेबी वाटी, साऱ्या गावाला जिलेबी वाटी. लेक गोंडस गोजिरी वेड लावलं या घराला, वेड लावलं या घराला, वेड लावलं या घराला. असा लेकीच खेळ पाहून हसू आलं ग बापाच्या गालाला, हसू आलं ग बापाच्या गालाला, हसू आलं ग बापाच्या गालाला. असा लेकीचा ग जन्म बाई सांगू मी कोणाला, सांगू मी कोणाला, बाई सांगू मी कोणाला. चिंता लेकीच्या जीवाची ग आई बापाच्या मनाला, आई बापाच्या मनाला, आई बापाच्या मनाला. असा लेकीचा जन्म बाई लेक वयामध्ये ग आली, लेक वयामध्ये ग आली, लेक वयामध्ये ग आली. लेकीच्या लग्नासाठी आई बापाचा जीव वर खाली, आई बापाचा जीव वर खाली, आई बापाचा जीव वर खाली. असा लेकीचा ग जन्म गोड मधाची ग खारीक, गोड मधाची ग खारीक, गोड मधाची ग खारीक. आज फोडावी सुपारी ग उद्या धरावी तारीख, उद्या धरावी तारीख, उद्या धरावी तारीख. अन्न जाईना बापाला घास कसा गिळावा, घास कसा गिळावा, घास कसा गिळावा. वाटे बापाच्या ग जीवाला मला चांगला जावई मिळावा, चांगला जावई मिळावा, मला चांगला जावई मिळावा. अशा हुंड्याच्या ग पायी कसं आलं ग हे विघ्न, कसं आलं ग हे विघ्न, कसं आलं ग हे विघ्न. बोले जावयाचा बाप टाका मोडूनी हे लग्न, टाका मोडूनी हे लग्न, टाका मोडूनी हे लग्न.
अशा हुंड्याच्या ग पायी बाप लागला ग रडाया, बाप लागला ग रडाया, बाप लागला ग रडाया. हुंड्याच्या पैशा पायी सावकाराच्या पडतो पाया, सावकाराच्या पडतो पाया, सावकाराच्या पडतो पाया. असा मारुनी मंडप करी थाटाचा सोहळा, करी थाटाचा सोहळा, करी थाटाचा सोहळा. गरिबी बापाची सोन घाली तोळा तोळा, सोन घाली तोळा तोळा, सोन घाली तोळा तोळा. लेक नांदाया निघाली बाप पाहतो दडून, बाप पाहतो दडून, बाप पाहतो दडून. रक्तमासाचा ग गोळा चिमणी गेली ग उडून, चिमणी चालली ग उडून, चिमणी चालली ग उडून. लेक दिली परक्या दारी, परक्या झाल्या सारी वाटा, परक्या झाल्या साऱ्या वाटा, परक्या झाल्या साऱ्या वाटा. पाणी लेकीच्या ग डोळ्यात वाहू लागल्या लाटावरी लाटा, वाहू लागल्या लाटावरी लाटा, वाहू लागल्या लाटावरी लाटा. पाणी आईच्या ग डोळ्याला वाहे लाटावरी लाटा, वाहे लाटावरी लाटा, वाहे लाटावरी लाटा. पाणी आईच्या ग डोळ्याला वाहे लाटावरी लाटा, वाहे लाटावरी लाटा, वाहे लाटावरी लाटा.